श्री भगवान जिवेश्वर विजय ग्रंथ अध्याय तेविसावा श्री गणेशाय श्री श्रीवत नमः श्री गुरुभ्यो गुरुभ्योन श्रोते सज्जन शेवटास आले निरूपण आता एक अध्याय जान राहिला असे निर्धारे जैसा सर्व वृक्ष वाढला शाखा पत्रे पल्लव फुटली त्याला परिकाम सर्व बीजाला त्यानेच वाढला निर्धारे बीजाचून फळ ते जाना निर्फळ मूळ बीजच केवळ कारण पडे सर्वांच्या ओल मिळता अंकुर निघे क्षणात तैसे मूळ बीजा वाचून ग्रंथ नाही झाला जाण कोणी ठेविता दूषण त्याची जिव्हा झडेल मूळ ऋषीची कवी संस्कृत जाणावी त्या सातवे स्कंदात कथा भरवी साळी महात्म्याची असे की मूळ वेगळे निरूपण सर्वथा न होय जाण श्रोते न ठेवावे दूषण माझी या बोबड्या बोलासे आता एका निरूपण शेवटले सांगतो जाण एकाग्र करुण सावध चित्ते बसावे वाराणसी नगरी वरुण राज्य करी त्या सत्वाची थोरी त्रिभुवनी नसे की धीर उदार जाण सत्वधीरती संपन्न औरात्र चिंतन शंकराचे करीतसे नित्यजाचा नेम त्रिकाळ करो स्नान नित्य वेळ झाल्या पूजित जावे, जावे निर्धारी सायंकाळी कैलासी ऐसा नित्य नेम जान करीत जाई पूजन तव आले वृद्धपन तया वरुण रायासी थकित झाले शरीर उचले कर कैलासी जाण्याचा विचार राहू लागला ते धवा तेव्हा त्याने शंकरासी प्रार्थना मांडली ती कैसी म्हणे त्रिनेत्रा ऋषिकेशी उपेक्षा मांडिला आता की त्वाच लावून गोडी लावेली भक्तीची आवडी आता वृद्धापकाळ आला ए घडी म्हणून सोडीसी मज आता नेत्रात आनिले जळ चरणावर ठेविले भाळ तू आहे सद्दीन दयाळ माझी आळ पूर्वी की तुमच्या दर्शना वाचून न होता मज लागी जाण कासा विस होतो प्राण याचे कारण दे आता मज ठिकाण नाही सर्वथा दीनदयाळा कैलासनाथा त्रिनेत्रा पशुपती ऐसे करुणा शब्द ऐकून बोलता झाला उमा रमण काय इच्छित असेल मन ते मागावे मजसी तव वरुण नृपवर काय देतसे उत्तर म्हणे माझे ग्रामात अहोरात्र असावे शूळपानी पार्वती सहित अपन अहोरात्र कालक्रमण करुण तोष वावे मन हे कारण शंकरा कोणी यावे वारा नसी त्याचे पातक जावे विलयासी मुक्त होऊन निश्चयसी जावे तया पुरुषाने किंचित न राहावे पातक नाव घेताच देख वैकुंठी पूर्वज आवश्यक उद्धरुण जावे की याचा सांगता प्रकार ग्रंथ वाढेल थोर म्हणून सांगितले सार साळी महात्म्यात जाणीजे असावर दिदला रायासी अक्षय राहीन तुझपाशी तू सांगशी वचनासी पूर्ण करीन जानपा ऐसा देवणी वर पार्वती सहित शंकर काशी क्षेत्री साचार निगता झाला कैलासाहुनी तेव्हा काय झाले वर्तमान ऐका श्रोते सावधान मन करुण एकाग्र जाण ऐका निरूपन पै आता जिव्हेश्वर म्हणे शंकरा मज टाकून पार्वती वरा कोठे जाता कर्पूर गौरा सांगा आता मज लागी आजवर धरिले पदरी आता टाकीता दुरी ऐसी योग्यता नाही बरी थोरपणाची जाणीजे पुरता करावा शेवट हे तुमचे ब्रीद नीट नाही तरी शेवट गोड नाही झाला की शंकरा पुढे पायी घातले लोटांगण बोलता झाला योग्यतेने काय वचन ते ऐका तुम्ही वाराणसीचे काम अधिकार घेतला पूर्ण जगाचा उद्धार करून राहता तेथेची काही मज लागी दातारा अधिकाराचा थारा देऊन मज पामरा उद्धार करा माझा की कैलासा हुनी तुम्हा जाता मज येथे आपण ठेविता मी प्राण तेजीन आता उमाकांता जाणपा तेव्हा शंकर झाला बोलता तू माझे संगे चल आता सांगेन जे सांगेन त्याच रीतीने वागता झाला पाहिजे निर्धारे बारा सहस्र वर्षे पर्यंत कैलासी होता राहत मग घेऊन सांगाते आला वाराणसी ए जिवेश्वराचे ज्येष्ठ मुलासी वर्तमान समजले तयासी जिवेश्वर आला वाराणसी सी शंकरा संगाते परिवार ठेवून तेथे एकला आला काशीत नमस्कार करून बोलत नको संसार मज आता मज द्यावा संन्यास हीच माझे मनाची आस पूर्वावी देवा निशेष त्रिने पशुपती करुण तुमचे पूजन सर्वदा राही पडून एवढे मागतो वरदान आपले चरा की तव बोलती शंकर तुझ देतो रे अधिकार तुझ्याने दर्शन सार पवित्र होय सर्वथा ऐसा अधिकार तुझ प्रति घेई रे बाळा सांगतो तुझ प्रती तात्काळ भगवे प्रावर्ण त्या प्रती दिले तेव्हा शंकरे संतगा जाण अलक्ष मुद्रा लागून भैरव अधिकार जान। दिदला कैलास भुवना प्रथम केली त्याची स्थापना अधिकार दिदला जाना जे माझे दर्शना त्याचे पातक घालवावे सर्व वाराणसीचे जाण पातक न्यावे ओढून हेच तुझ सांगतो जाण चित्त देऊन परिसावे दर्शना इति दुर्ण पंचक्रोशीचे बाहेर जाण पातक द्यावे काढून हेची सांगणे तुझसी तै पासून भैरव नाव पावला हे माहीत असावे सकळाला काळ भैव म्हणती त्याला पापासी दंड करणार कोणी मनुष्य मात्रासी जावे वाट काशीसी तरी दंड काळ भैरवाचा निशेषी आला ऐसा जाणावा ज्या प्राण्याच्या मागे लागला दंड तोची काशी क्षेत्रात जाईल अखंड हेच वर्म प्रचंड प्राणी जानावे जाणावे तिकडील देशातली साळी जाण तेच काळे अडनाव पूर्ण मूळ कथा ऐसी जाण आहे श्रोते जन हो असो पुढे ऐका चतुर तुम्हास सांगता साकार अडनावाचे प्रकार प्रथम पासून जाणपा शाखा कुळ गोत्र तुम्हास सांगतो स्वतंत्र किंतु न धरावा अणुमात्र भक्त चतुर तुम्ही की जरी या अर्थाची करिता शंका तो नर जाईल कुंभ पाका यमाचा पाहुणा सखा असा जाण तो नर तो क्षीरसागरी नेला होता त्याचे अडनाव जाणत तत्वता क्षीरसागर तया श्रोते वचन मानावे इंद्राने नेला सन्मानून सोमनाथ अडनाव जाण ब्रह्मरुद्र रुद्र नाव पावला जाण असे झाले जानपा यमाने जो नेला होता त्याचे अडनाव तत्वता सर्व शहाणा झाला सर्वथा म्हणून सर्व दे नाव पावला पुढे काशी पासून ज्या राजाने नेले प्रार्थन तेचे अडनाव जाण लाधले असे तयासी जे ऋषीशी दिधले वस्त्र तेची जाणावे गोत्र याचा किंतु अनुमात्र नये जाणपा आता शाखेचे ऐका विधान स्वकुळ शाखा जाण असा उच्चार करून म्हणताती तयासी ज्या ऋषीशी पुरविले वस्त्र तेच जाणावे गोत्र जे नाव असेल ते स्वतंत्र जाणीत जावे निर्धारे गोत्रकुळ शाखा वंश सांगितला देखा यावरी विश्वासनिका ठेवित जावा निर्धारे ऐसा बारा सहस्र वर्षे पर्यंत कैलासी राहिला निवांत पुढे शंकरा बरोबर काशीत राहिला जाना अक्षयी हे साळी महात्म्य निरूपण ऋषीचे प्रसादाने प्राकृत केले असे जाण श्रोते दूषण न ठेवावे माझे मतीचा प्रकाश थोडा बोल अत्यंत साबडा तुमचे तुम्ही निवाडा मूळ स्तंभी पाहिजे मुळा वाचून जाण कथा वाडेना पूर्ण ऐकता संस्कृत पुराण संशय फिटे प्राणिया मूळ ऋषीचे बोल अतिरसाळ सह खोल त्यामध्ये प्राकृत निर्मिले म्हणून संशय न धरावा कोणी माडीचे बैसले छायसी कोणी तृणाचे छायसी परी सावली जैसी सारखीच असे दोहोची कोणी सोन्याचे दीप केले त्यात वातीस पाजळीले कोणी मृत्यूकीचे पाजळीले उजेड सारखा दोहीचा कोणी सोन्याचे तांब्याने जळ भरले आनंदाने कोणी तृषा शांती तैसे संत त्यातील अर्थ प्राकृत दोन्ही एकच जाना सत्य संशय मनाचा सोडून भानुदास निमित्तासी त्याचा तोच करता ग्रंथासी श्रोते जाना गोष्ट ऐसी साक्ष शंकराची सांगतो मी जाता वाराणसी दृष्टांत झाला मजसी पुढे दुसरे दिवशी प्रत्यक्ष मज सांगितले विश्वनाथे धरुण हात पत्र दिले हातात संस्कृताचे प्राकृत कर म्हणून सांगितले साळीवंशात येऊन या ग्रंथानिंदी जो दुर्जन आणि मांसाहार करीत जाण त्यासी जय प्राप्ती कधी नव्हे आता सहा शाखाचे साळी सहा याचा प्रकार ऐकावा हाच पूर्वीचा ठेवा निवळपणे ऐकिजे जिवेश्वरासी पुत्र सहा सहाचे प्रकार पहा वरचे वर विस्तार नवा होला जे कैलास भुवन याची शाखा आहेर जान शब्दाचा अभेर केला म्हणून आहेर शाखा म्हणताती सनातन साळी दुसरा मुळ त्याची शाखा स्वकुळ असे जान श्रोते मंडळ चित्त देऊन शब्दासी भक्तिभान तिसरा बांगड साळी जाण बरा हीच शाखा निर्धारे तिसरी असे जाण पहा पर्व काळाची शाखा जाण शुद्ध ज्ञान सांगितले म्हणून शुद्ध साळी म्हणती पूर्ण शुद्ध शाखा तयाची दयाजी साळी याची शाखा एका तयाची टिळे देता मंदिरात देवासी म्हणून टिळे साळी म्हणती अर्चन साळी नामे भला गुजरात देशात थारा केला गुजर साळी म्हणती त्याला गुजर शाखा तयाची ऐसे सहा शाखाचे सहा जण यावरी नाही कोण असे जाना श्रोते हो ग्रंथ पूर्ण संपला त्याचा त्यानेच शेवट केला भानुदास निमित्ताला केला असे जाणीजे प्रथमाध्यायात कथन गणेश सरस्वतीची स्तुती करुण पुढे चार अध्यायात निरूपण बालके झाली तिन्ही श्री दत्तात्रय देव सहाव्यात ब्रह्मा विष्णूची उत्पत्ती सांगितली सर्वाप्रती सातव्यात जिव्हेश्वर निश्चिती जन्म झाला तयाचा आठवा आणि नववा जाण मागाची हत्या रे सांगून दहाव्यात लग्न पूर्ण अकराव्यात सनग सांगितले बारावे अध्यायात जाण श्रावक धर्म कथून तेरावे अध्यायी निरूपण जिवेश्वराने गुरुमंत्र ब्रह्मज्ञान शिकल्याचे चौदाव्यात निरूपण नारदाचा गेला भ्रम पोराचे हाताने ज्ञान सांगितले तयासी पुढे चार अध्यायात निश्चयसी ब्रम्हज्ञान सांगितलेश्वरासी अति निर्मळ तेजो सांगितले आनंदे विसाव्यात निरूपण मागे कैलास भुवन एकविसाव्य अध्यायात जाण चित्तवृत्ती राजास देव भेटले अध्यायात दूताची अवस्था बहुत पुढे ते विसाव्यात समस्त शेवट केला जाणीजे हा ग्रंथ संग्रह करिता त्याचे चुकती व्यथा होईल पुत्र पौत्री नांदता ऐसा वर शंकराचा एक करिता पारायण त्यासी आणि संपत्ती जाण सदा सर्वदा कल्याण त्याचे घरी असे की या ग्रंथाची नित्य पूजा करी शंकर अहोरात्र त्याचे घरी येणारे निवारी ऐसा निर्धार असे की साळी जन्मात येऊन ग्रंथाचा हिळ ना करी जाण त्याचे पूर्वजनरकात नेऊन सहस्र वर्षे घाली की जिवेश्वराचे देवालय गोघाटीच आहे क्षेत्र काशी विख्यात पाहे जागा असे तयाची साळी वंश येऊन पहावे काशी जाण जिवेश्वराचे दर्शन केली सार्थक जन्माचे वारंवार मागणे तुम्हासी जाने यावे साळी जन्मासी पुराण ऐकावे दिवस निसी साळी मूळ स्तंभ आवडीने आता श्रोते सज्जन तुम्हास साष्टांग नमन वेडे वाकडे ऐकून पावन करा मज लागी इति श्री जिव्हेश्वर साळी महात्म्य पुराण श्रवण करा भक्तजन भानुदास विनवी करजोडुन सर्वश्रोतियाकारण त्रिविंशति अध्यायगोडः श्रीशङ्करार्पणमस्तु इति श्रीभगवान् जिह्वेश्वर विजयग्रन्थस्य त्रिविंशोऽध्यायः समाप्त